Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळले गेले पाहिजेत, तरच तुमची पूजा सफळ संपूर्ण होते असं मानलं जातं. इथे जाणून घेऊयात त्याच गोष्टींबद्दल ज्या पूजेत केल्या नाही पाहिजेत, ज्या गोष्टी देवघरात ठेवणं अशुभ मानलं जातं. प्रत्येकाच्या घरात एक देवघर असतेच. या देवघरात सर्व देवदेवतांचे फोटो ठेवलेले असतात. घरातील सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमांबद्दल सांगितले गेले आहे. या नियमांचं पालन केलं पाहिजे. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी आहेत त्या अजिबात ठेवू नये. या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. तुमच्या घरी ही देवघर असेल तर तुम्ही हे जरूर ऐका किंवा वाचा. कदाचित चुकून तुम्ही ही चूक करत तर नाही ना? तुमच्या देवघरात असं काही असेल तर लगेच काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकांस पाहत आहेत असे ठेवू नये. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये. देवघरात देवाऱ्यात कमीत कमी देवांच्या मूर्ती तसेच तसबिरी असाव्यात. एकाच देवाच्या दोन अगर जास्त मूर्ती असू नये, त्यामुळे त्यापैकी एकही कार्य करत नाही. त्याच देवतांची मूर्ती आणि फोटो चालेल. देवी निरनिराळ्या दोन असतील तरी चालतील, त्यापेक्षा जास्त न. दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत. सोन्याचे देव असले तरीही विसर्जनच करावेत, नाहीतर पूजकांचीही वंशबुडी होईल, अनेक संकटांनी त्रस्त होईल. देवाऱ्यात भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होईल, कारण भगवान शंकरांचे सगुण रूप स्मशानातच तांडवनृत्य स्वरूपात मांडले जाते. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. घरात 6 फुटाच्या वर दक्षिणमुखी मारुतीचा फोटो लावता येईल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय आणि अति उदास राहील. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय या मुंजाचा सद्गतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्यांचे भक्त शापितच राहतात, त्यांना शापच मिळतो.
देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव पाळणे अति कडक असते. विटाळाचे स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही. देवघरात काळभैरवांची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. तो यम असून अति उग्र व कडक आहे. देवघरामध्ये म्हसोबा पूजू नये, त्यामुळे कुलदेवतेची कृपाछत्र कुटुंबावर राहत नाही. कुटुंब नित्य अनेक संकटांशी पीडित राहते. तसेच देवघरात पिरांची अगर पिरांच्या चिन्हांची पूजा करू नये. इतर हिंदू देवदेवतांच्या कृपा लाभत नाहीत. गुरु व शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतर शिष्याची पूजा करावी. देवांच्या मूर्ती शोकेशमध्ये ठेवू नयेत. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात. घरातील पूजेच्या मूर्त्या या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात. देवाऱ्यातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न छिद्र पडलेले आसन हललेले असू नये. चिरा गेलेले, विद्रूप झालेले, पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे नसावेत. ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापन कराव्यात. बक्षीस मिळालेले, सापडलेले देव देवघरात पूजू नये. त्यांची पूजा केली असता त्यांनी ते देव दिले आहेत, त्यांचे ते देव आहेत. आपण केलेले पूजाचे फळ जे आहे ते त्या लोकांना मिळते. आपली पूजा व्यर्थ ठरते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून आलेल्या देवांची मूर्ती आपल्या घराच्या देवघरामध्ये पूजू नये. आसरा देखील देवघरात पूजू नयेत. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. दक्षिण उत्तर ही दिशा नसावी. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी लाकडाचे, सागवानी असावे. ते संगमरवरी नसावे, कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर घर देवघर असेल तर पुन्हा तेथे जडतत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर असावे. देवाऱ्यावर दिवंगत आई वडील वगैरेंचे फोटो लावू नये. देवांवर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देवपूजा करू नये, देव ठेवू नये. श्रद्धा असेल तरच रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा करून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नये असं शिवपुराणात सांगितलं गेलं आहे. शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे. त्याचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा.
शिवलिंग हे पितळेचे असावे, त्यावर नाग नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये, कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. ते पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात. देवघरामध्ये कोणत्याच देवाचा रौद्ररूपी फोटो ठेवू नका. नेहमी देवांचे हसरे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावे. क्रोधातीत फोटो ठेवणे अशुभ मानले जाते. हसणारे फोटो शुभ मानले जातात. ते घरात सकारात्मकता आणतात. कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. त्याने वास्तुदोष उत्पन्न होतात. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर तो आजच काढून टाका. पूजेच्या दरम्यान तांदूळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले गेलं आहे. तांदळाला शुद्ध धान्य मानलं जातं. ते पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात, पण देवांवर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नये, त्याला अशुभ मानलं जातं. जर तुमच्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच ते काढून त्या जागी चांगले अख्खे तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडीपेटी ठेवू नये. तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्यात. आपल्याला आपली कुलदेवता किंवा कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतेचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणं आवश्यक आहे. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते. ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीच्या प्रवाहात सोडून द्यायचे असते. देवघरातील शाळीग्रामवर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समई लावतो व निरंजन लावतो त्यात तेल आणि तूप कधीही एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा. देवाला लावलेल्या समईच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये 3 वाती लावायच्या नसतात. एक तर 2 वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरीही चालेल, पण 3 वाती कधीही लावू नका. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते. आपण त्यांना शरण गेलेलो असतो. आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्र किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, परंतु जप करताना देवाचे नामस्मरण करत असतो तेव्हा ते शांततेने केलेले कधीही चांगले असते. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा, स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू हे देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत. असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो. आपल्या घरात देवांचा वास असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. आता मी जी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगितली ती माहिती जर तुम्हाला आवडली असेल, थोडा जरी हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग झालेली आजची सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.